नमस्कार, माझं नाव सुनील भोजने. मी एन्झा झाडेन या कंपनीमध्ये प्रोडक्ट डेव्हलपमेंटचं काम बघतो महाराष्ट्राचं. आपण सध्या ज्या प्लॉटवर उभे आहेत ते आमचं टेस्ट एंट्री प्लॉट आहे, ट्रायल प्लॉट. ही जी व्हरायटी तुम्ही बघताय माझ्या डाव्या हाताला, ती आमची एन्झा झाडेनचं नवीन टेस्टिंग वाहन आहे 90120. आणि हे शेजारी जे बघताय उजव्या हाताला, ते मार्केटमधलं एक प्रस्थापित फ्लॅट राऊंडमधलं एक वाहन आहे. तर दोन्हीमध्ये कंपॅरिझन करायचं झालं तर तुम्ही ह्या व्हरायटीबद्दल जर बघितलं ना, तर इथं तुम्हाला इथं व्हिज्युअली व्हिगरसमध्ये तुम्हाला जो व्हिज्युअली ॲपिरन्स आहे व्हिगरचा डिफरन्स तो तुम्हाला समजेल. आपल्या याच्यामध्ये जो व्हायरसचा जो टॉलरन्स आहे तो एकदम चांगल्या प्रमाणात आहे. आणि तुम्ही शेजारी बघू शकता व्हायरसचा बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स आहे, त्यामध्ये CMV, TYLCV आणि टॉस्फो याचा पण इन्सिडन्स दिसतो आहे. झाडाच्या कायिक वाढीमध्ये पण आपली व्हरायटी चांगली आहे आणि सेटिंग पण याला चांगल्या प्रतीचं दिसतंय सध्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये येणारे जे मतलब अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, त्याचा पण टॉलरन्स या व्हरायटीला खूप चांगला आहे. आणि प्लांटची rejuvenation capacity, itself rejuvenation capacity खूप हाय आहे. आता तुम्ही जर बघू शकता तर कंटिन्युअस त्याचं रिज्युनेशन दिसतंय, फ्लावरिंग फ्रुटिंग कंटिन्युअस चालू आहे. आणि फार्मर पण या फार्मर आपण सध्या आता जिव्हाळे गावामध्ये आहोत, गुलाबराव भाऊ देशमुख यांच्या प्लॉटवर. आणि ह्या प्लॉटची जी ट्रान्सप्लांटिंग डेट आहे ती 20 जुलै आहे. आणि आतापर्यंत या प्लॉटचे 8 तोडे कंप्लीट झाले आहे. तर 8 तोड्याचं आम्ही 100-100 प्लांटचं यील्ड काउंट केलं होतं, जी कॉम्पिटिशन व्हरायटी तिचं आणि आपल्या व्हरायटीचं. तर 8 तोड्यामध्ये आपल्या व्हरायटीचं यील्ड 30% जास्त निघालं जे प्रस्थापित व्हरायटी त्यापेक्षा. आणि अजूनही हिचं जर बघितलं तुम्ही तर आता ही बऱ्यापैकी स्टॉप झालं ही, आणि आपली जी व्हरायटी त्याचं ग्रोथ कंटिन्युअस सुरू आहे. म्हणजे आता अजून पण यील्डमध्ये मेजर डिफरन्स येणार आहे इथून. आणि अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, याच्यामध्ये साईज रिडक्शन खूप हेवी प्रमाणात होते, म्हणजे साईज रिड्यूस होत जाते आफ्टर फिफ्थ पिकिंग. याच्यामध्ये खूप हेवी साईज रिडक्शन होतं. आपल्यामध्ये साईज रिडक्शन तसलं कसाही प्रकार साईज रिडक्शन होत नाही. तर आपण ह्या डेमो प्लॉटचं आपण यील्ड डाटासुद्धा कलेक्ट केला आहे फर्स्ट हार्वेस्टिंगपर्यंत, फर्स्ट हार्वेस्टिंगपासून ते आतापर्यंत. तर आपण हार्वेस्टिंग वाईज यील्ड डाटा बघू आता. तर याची जी ट्रान्सप्लांटिंग डेट आहे, जसं मी सांगितलं की 20 जुलै आहे, 20 जुलै आहे. आणि पहिली हार्वेस्टिंग दोन्ही व्हरायटीची जी आली ती 30 साली 30 सप्टेंबरला पहिली आपली व्हरायटी 9120, त्यामध्ये आपल्याला 9 किलो 839 ग्रॅम उत्पन्न निघालं. आणि जी एक्स व्हरायटी आहे तिच्यामध्ये 9 किलो 468 ग्रॅम निघालं. त्यानंतर दुसरी जी हार्वेस्टिंग आहे ती 2 ऑक्टोबरला झाली. तर आपल्या व्हरायटीमध्ये 9120मध्ये 19 किलो 345 ग्रॅम झालं. आणि जी एक्स व्हरायटी आहे त्याच्यामध्ये 23 किलो 459 ग्रॅम यील्ड निघालं. <clears throat> त्याच्यानंतर तिसरा तोडा जो आहे तो 4 ऑक्टोबरला झाला.
तर आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं ते 9120मध्ये 23 किलो 495 ग्रॅम आणि एक्स जी व्हरायटी आहे त्यामध्ये यील्ड निघालं 28 किलो 398 ग्रॅम. त्यानंतर चौथा जो तोडा आहे तो आपला 7 ऑक्टोबरला झाला. तर त्यामध्ये आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 32 किलो 392 ग्रॅम आणि एक्स व्हरायटी जी आहे तिच्यामध्ये यील्ड निघालं 39 किलो 348 ग्रॅम. त्यानंतर पाचवा जो तोडा आहे तो झाला 9 ऑक्टोबरला. आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 22 किलो 455 ग्रॅम आणि एक्स व्हरायटी जी आहे तिच्यामध्ये निघालं 18 किलो 405 ग्रॅम. त्यानंतर सहावा तोडा जो आहे तो 11 ऑक्टोबरला झाला. आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 18 किलो 900 ग्रॅम आणि एक्स व्हरायटी जी आहे तिच्यामध्ये निघालं 18 किलो 760 ग्रॅम. सातवा तोडा जो आहे तो 13 ऑक्टोबरला झाला. आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 21 किलो 120 ग्रॅम आणि जी एक्स व्हरायटी आहे तिच्यामध्ये यील्ड निघालं 18 किलो 510 ग्रॅम. त्यानंतर आठवा तोडा जो आहे आपला 15 ऑक्टोबरला झाला. तर आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 9120मध्ये 17 किलो 358 ग्रॅम आणि एक्स व्हरायटीमध्ये निघालं 7 किलो 860 ग्रॅम. त्यानंतर परवाचा जो कालचा तोडा जो झाला त्यामध्ये आपल्या म्हणजे 17 तारखेचा नववा तोडा आपल्या व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 18 किलो 980 ग्रॅम 9120मध्ये आणि एक्स व्हरायटीमध्ये यील्ड निघालं 14 किलो 90 ग्रॅम. तर टोटल यील्ड जे ते आपल्या व्हरायटीमध्ये 9120मध्ये 183.844 ग्रॅम निघालं, 183 किलो 844 ग्रॅम आणि एक्स व्हरायटीमध्ये जे ते 161 किलो 298 ग्रॅम. तर हा यील्डचा हा जो डेटा आपण बघितला हा प्रति 100 झाडांचा आहे. एक्स व्हरायटीचा पण प्रति 100 झाड आणि आपल्या 9120चा पण प्रति 100 झाड.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव विकास चव्हाण. मी यंदा झाडन इंडिया या कंपनीत बिझनेस मॅनेजर या पदावर काम करतो. पूर्ण महाराष्ट्र मी पाहत असतो. मागच्या 2023 आणि 24 या 2 वर्षामध्ये ही नवीन वाण जे आहे 9120 यंदा झाडांचं, ते आम्ही बऱ्यापैकी खूप सारे ट्रायल पाहिल्यात. आता ह्या खरीपमध्ये 20 ट्रायल्स लावल्यात आणि 20 ट्रायल त्यामधली ही एक ट्रायल आहे. तर मागच्या 3-4 महिन्यापासून आम्ही कंटिन्यू या प्लॉटवरती व्हिजिट देत आहोत आणि जे आता तुम्ही एक्झिस्टिंग मार्केटमधला जे लीडर आहे एक्स, त्याच्या अगेन्स्टमध्ये ही वाण लावलेले, मुद्दाम लावलेले की प्रस्थापित वाणाच्या अगेन्स्टमध्ये आपण कशा पद्धतीने परफॉर्म करतो हा त्यातला उद्देश पाहण्यात होतो. आता 3 महिन्यानंतर आम्हाला जो आता साहेबांनी माझ्याबरोबर ते सुनील भोजने साहेब त्यांनी जे डाटा सांगितला त्याच्यामध्ये एक समराईज सांगायचं झालं तर ही व्हरायटी आपण का लावावी. आता यावर्षी तुम्ही बघत असाल 2024मध्ये सर्वात जास्त पाऊस सगळीकडे झाला, नाशिक जिल्ह्यामध्ये झाला, संभाजीनगरमध्ये झाला, जिथे जिथे टोमॅटो क्षेत्र आहे त्यामध्ये टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये अतिपावसामुळं करप्याचं प्रमाण वाढलं. पण ह्या वाणामध्ये असं जाणून आलं, करपा आला तरी ह्या व्हरायटीचं जे कॅरेक्टर आहे रिज्युनेशनचं, त्याच्यामुळं ते जाणवलं नाही शेतकऱ्याला की ते आर्थिक नुकसान आहे उत्पन्नामध्ये, ते जाणवलं नाही. जे की हे प्रस्थापित वाहनामध्ये तुमच्या लक्षात येईल की पानं किंवा तुम्ही ज्यांनी ज्यांनी प्रस्थापित वाहन हे प्रत्येकाच्या शेतात लावलेलं आहे त्यांच्या लक्षात येईल की हा वाहन पाऊस पडल्यानंतर थांबतो किंवा त्याची पानगळ होती, करपा येतो, ती ह्या वाहनामध्ये आपल्याला दिसलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या वाहनाला म्हणजे 9120ला सतत भार लागतोय, सतत पुन्हा रिफ्रेश येत असतो. त्यामुळं जो आपण तुम्ही खालून जे जमिनीत खत देत आहे त्याचं उत्पन्नाच्या स्वरूपात तुम्हाला परत फेड मिळत राहते. जे की प्रस्थापित वाहनामध्ये हा तुम्हाला प्रॉब्लेम येईल की आता असं आजच बघा तुम्ही ह्या ठिकाणी असं दिसतंय की 8 तोड्यानंतर हे वाहन थांबलेलं आहे, पण 9120 हे थांबल्यासारखं वाटत नाही, तुम्हाला इथं कंटिन्युअस बाहेर दिसतोय. दुसरे आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की जे व्यापाऱ्यांच्या दृष्टीने आहे, 8 तोडे झाल्यानंतर सुद्धा साईज जी आहे की ही साईज जसं पहिल्या तोडाला देते साईज ती आज सुद्धा देते.
साईज रिटेन्शन
त्याच ठिकाणी जर तुम्ही हे बघितलं प्रस्थापित वाहन हे जवळपास अर्धच आहे. म्हणजे आज ठीक आहे 1100-1200 रुपये पर कॅरेटचा रेट आहे, व्यापाऱ्यांना टोमॅटो मिळत नाही मार्केटला, म्हणून व्यापारी आज ह्या वाहनाला घेतात. पण ज्यावेळेस एक्सेस प्रोडक्शन असेल, ज्यावेळेस वातावरण चांगलं असेल, त्यावेळेस निश्चितच ह्या प्रस्थापित वाहनाला व्यापारी अर्धाच रेट देतील असं मला वाटतंय. आणि सर्वात दुसरं आणखी महत्त्वाचं, जसं ह्या झाडाचं फुटवा करण्याची क्षमता जी आहे, ह्याला उत्पन्न का जास्त येते? एक तर पहिली गोष्ट ह्याला पाला बघा कसा दिसतोय आणि ह्याला पानं बघा कशी दिसतात. हे दोन्ही सीझनमध्ये कामात येते, उन्हाळ्यात सुद्धा येते, पावसाळ्यात सुद्धा आहे. उन्हाळ्यात काय पावसाळ्यात काय येतंय तर ह्याला करप्या रोगास फॉलिअर डिशीजसाठी खूप टॉलरन्स व्हरायटी आहे कम्पॅरेटिव्हली हा एक्झिस्टिंग एक्स म्हणजे मार्केटमध्ये चालतं ते. दुसरी गोष्ट अशी, समजा हीच व्हरायटी उन्हाळ्यात गेली तर ह्याला पाला जास्त असल्यामुळे काय होतं, सनबर्निंग जे म्हणतो, फळाला जे स्कॉर्चिंग येतं, ही पानाखाली झाकल्यामुळे काय होतं की ह्याच्यावरती डायरेक्ट सनलाईट येत नाही, त्यामुळे जे आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं ह्या वाहनामध्ये दिसतं.
ते कमी.
आता बघा डायरेक्ट ऊन पडलं, ह्या फळावर पडले, जे की ह्या तुम्हाला ह्या पानामध्ये आता बघा इथं एवढी फळं आहेत तिथं बघा, हे पूर्ण बंच आहे, पण हा सगळं झाकून गेलेला आहे तो बंच, तर तुम्हाला इथं सनबर्निंगचा प्रॉब्लेम जाणवणार, म्हणजे आर्थिक नुकसान ह्या व्हरायटीमध्ये कमी देईल. आणखी महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ह्याला लागवड करता, जसं आता हे वाहनाचं बघितलं तर ह्याला फुटवे बघा, एक झाड आहे ह्याला दोनच फांदे फुटलेत, आणि त्याच ठिकाणी हे एक झाड आहे ह्याला 5 फांदे आहेत, अशा वेगवेगळ्या असे फुटवे, तर फुटव्याचं प्रमाण जास्त आहे. ह्याला थोडंसं ॲग्रोनॉमिक प्रॅक्टिस म्हणजे ज्यावेळेस आपण खरीपात लागवड करू, जसं ह्याला 2 फुटावर लावतात तर थोडंसं ह्याला अंतर थोडं जास्त घेतलं, 2.5 फूट जर घेतलं तर ह्याला शेतकऱ्यांना काय होईल, हवा खेळती राहील प्लॉटमध्ये, फांद्या जेवढ्या फुटवा त्याला त्याचं फुटव्याचं रूपांतर म्हणजे चांगले फळं आणि फुलं लागण्यात प्रमाण वाढेल त्याचं.
2.5 फुटावर लागेल
आणि उत्पन्नामध्ये आज जसं मगाशी आपण 8 तोड्यामध्ये पाहिलं की जवळपास 22 किलो एक्स्ट्रा उत्पादन मिळालं आहे 100 झाडामध्ये, कारण आपण हा लावले 300 झाडं, पण आपण 100 झाडांचाच डाटा घेतला, ह्याचा बी 100 झाडं आणि याची 100 झाडं, 100 झाडामध्ये आपल्याला जर 20-22 किलो एक्स्ट्रा मिळत असेल तर एक एकरला किती वाढू शकतं.
100 झाडांमध्ये.
आणि हे 8 तोड्यापर्यंतच आहे, 8 तोड्यानंतर हे मे बी होऊ शकतं हे कॉम्पिटिशन हायब्रिड आता हे थांबलेलं आहे, अजून 1 किंवा 2 तोडे होतील, पण ही व्हरायटी कंटिन्यू चालणार आहे. तर मला वाटतं शेतकऱ्यांनी पुढील हंगामात एक किंवा दोन पॅकेट लावायला काही हरकत नाही.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो फर्मनेस आहे, जो व्यापाऱ्यांना पाहिजे असतो, फळांचा जो कडकपणा आहे तो आपल्या व्हरायटीमध्ये खूप चांगला आहे. कडक फळं आहेत आणि ट्रान्सपोर्टेबिलिटी पण चांगली आहे.
म्हणजे आजची जी एक्झिस्टिंग हायब्रिड आहे, जे लिडिंग हायब्रिड आहे, त्याचा जे फर्मनेस आहे सेम फर्मनेस आतापर्यंत जे शेतकरी विकतात त्याचं असं म्हणणं आहे की व्यापारी ह्या फळाला काही म्हणत नाही, ह्याच्यासारखाच त्याला ट्रीट करतोय.
येस,
त्यामुळं बाजार मिळणार नाही असं होणार नाही. आम्ही एन्झा झाडांचे प्रतिनिधी या नात्याने तुम्हाला अशी विनंती करतो की आम्ही जो 20-22 एकरवरती किंवा 21-22 शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती ह्या प्रॉडक्टचा परफॉर्मन्स पाहिला, ते परफॉर्मन्स पाहून अशी विनंती करू वाटते की तुम्हीसुद्धा एन्झा झाडांचा ॲसिडिक टोमॅटो 9120 एक पॅकेट लावून का होईना पण अनुभव घ्या.
चेक करा, एक तरी पॅकेट लावून चेक करा,
तो अनुभव निश्चितच तुम्हाला फायदेशीर राहील.
फायदेशीर आहे.
धन्यवाद.